जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, कुठल्याही गोष्टीची वेळ आली की त्याला काही ना काहीतरी कारण मिळतं. तीच गोष्ट महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी घडामोड घडवू पाहत आहे. विशेष करून जेव्हा बिहारच्या निवडणुका झाल्या आणि नितीशसोबत भारतीय जनता पक्षानं सरकार स्थापन केलं, त्यामध्ये नितीश कुमारांना मुख्यमंत्रीपदाचं लॉलीपॉप तर दिलं, पण गृहमंत्री आणि इतर महत्त्वाची खाती स्वतःकडे घेऊन भारतीय जनता पक्षानं नितीश कुमारांची कोंडी केली आहे आणि आता ते नितीश कुमारांच्या पुरतं लक्षात आलेलं आहे. त्यावेळेस लालूप्रसाद यादव आणि नितीश कुमार यांची चर्चा झालेली आहे. तुम्ही विशेष वर्तमानपत्र चाळा, काही यूट्यूबरच्या बातम्या सखोल व्हिडिओ सखोल दर्शनी ऐका, तुमच्या लक्षात येईल. त्यावेळेस तात्काळ नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांच्यातसुद्धा गुप्तगुप झालेली आहे. तसा चंद्रबाबू नायडूचा इतिहास आपल्याला 1999पासूनचा माहीत आहे. चंद्रबाबू नायडूला स्पीकर केल्यामुळं 1999ला जे अटलजीचं सरकार कोसळलं होतं, तीच परिणिती आता होणार आहे. कारण चंद्रबाबू नायडूला लोकसभेचं स्पीकरपद पाहिजे, अध्यक्षपद पाहिजे. त्या मागणीवर ते ठाम आहेत, नसता कुठल्याही क्षणी ते बाहेर निघण्याच्या पाठीमागे आहेत. आणि या दोघांचं असं संगनमत झालं आहे की नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू कधी पलटी मारतील, कारण नितीश कुमारांना तर आपण पलटूराम म्हणून त्यांची ख्याती आहे. ज्या ज्यावेळी नितीश कुमारांच्या मनाविरुद्ध कुठल्या गोष्टी घडतात त्या त्यावेळी ते पलटी मारण्यामध्ये बहादर असतात. आता त्यातच एक दुजोऱ्याची गोष्ट म्हणून महाराष्ट्रामध्ये जी सेना रसातळाला गेली, सेनेचं करिअर संपलं, बाळासाहेबाची किंवा उद्धव ठाकरेची शिवसेना नेस्तनाबूत झाली, असे जे बोलणारे होते, आज त्यांचं पोटसूळ उठलं आहे. कारण मातोश्रीवर दररोज डेली इन्कमिंग चालू आहे. शिंदेंची ठाणे असेल, पालघर असेल, रायगड असेल, मुंबई असेल, ठिकठिकाणची सेनेचे पदाधिकारी, आमदार तुटतायत आणि मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेच्या हस्ते शिवबंधन बांधतायत. ठाकरेच्या सेनेला मजबूती येताना दिसत आहे, कारण एकीकडे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आलेले आहेत, त्यामुळे सेनेचं मजबूतीकरण वाढलेलं आहे. आणि त्याच अनुषंगानं जेव्हा नारायण राणेचे पुत्र निलेश राणेंनीसुद्धा, जे शिंदे गटाचे आमदार आहेत, त्यांनीसुद्धा ठाकरेच्या सेनेसोबतच स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये युती केलेली आहे. जर एका ठिकाणी युती होऊ शकते तर कुठल्याही क्षणी एकनाथ शिंदे उद्धव ठाकरेकडे वापस जाऊ शकतात, कारण राजकारणामध्ये शत्रुत्व फार काळ टिकत नाही किंवा राजकारणात कोणीही कोणाचा शत्रू अथवा मित्र हा कायमचा नसतो. तेव्हा आणि रायगडच्या तटकरेच्या विधानानं याला एक पुष्टी मिळालेली आहे की इथून पुढे शिवसेना आऊट, फक्त भाजपाला घेऊनच राहिलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवायच्या, असं स्पष्ट शब्दामध्ये तटकरेंनी सांगितले. म्हणजे एकनाथ शिंदेंचा गेम ज्याप्रमाणे भाजपा करते त्याचप्रमाणे अजित पवारांचा राष्ट्रवादी पक्षसुद्धा करते. हे जरी खरं असलं तरी देखील शरद पवारांची खेळी वेगळीच आहे. काल दिग्विजय सिंह, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, गांधी घराण्याचे विश्वासू, मातोश्रीवर धडकले. त्यांची तिथं काय गुफ्तगू झाली असेल हरकत नाही. काँग्रेसनंही मनसेविषयी युटर्न घेतला आहे आणि आता काँग्रेस आणि सेनेची युती ही निश्चित ठरलेली आहे. म्हणजे महाविकास आघाडीमध्ये मनसे आली तरीही काँग्रेसला काहीही फरक पडणार नाही, त्यासाठी काँग्रेस तयार आहे, ही सध्याच्या घडीची गोष्ट आहे. अशा वेळी शरद पवार आणि अजित पवार यापूर्वी 10 ते 12 कार्यक्रमामध्ये एकत्र आलेले आहेत. पवार कुटुंबाचं राजकारण कधीच कुणाला कळालेलं नाही आहे. तेव्हा जर नितीश कुमार किंवा चंद्रबाबू नायडू, तसं तर दोघंही पलटी मारणार आहेत, पण एक जरी निसटला तरी एकनाथ शिंदे गोची दिल्याशिवाय राहणार नाहीत आणि केंद्रामधून मोदी सरकार पडणार आहे. त्याचवेळी एकनाथ शिंदे, अजित पवार आणि महाविकास आघाडी मिळून महाराष्ट्र राज्यातलं सरकार देखील पाडणार आहेत. त्यावेळेस फडणवीसांच्या पायाखालची वाळू सरकल्याशिवाय राहणार नाही. भाजपा जेवढी मस्तीत आली आहे, जेवढी गुरगुरीत आलेली आहे, तेवढीच मस्ती जिरण्याची वेळ आणि घटिका जवळ येऊन पोहोचलेली आहे. सध्याच्या घडीला जर तुम्ही पेपरमधील काही बातम्या बारकाईनं वाचल्या, त्याचा अर्थ विशेष लावला किंवा TV चॅनलवरच्या ज्या बातम्या आहेत त्यामध्ये गोदी मीडिया सोडून तर तुमच्या लक्षात येईल की महाराष्ट्रात अथवा देशात एक मोठा भूकंप होण्याच्या स्थितीमध्ये आहे. अशा वेळी नितीश कुमार काय करतात याकडे सर्वांचं लक्ष आहे. पण त्याआधी चंद्रबाबू नायडू यांनी लोकसभा अध्यक्ष पद मागितलेलं आहे, स्पीकरचं पद मागितलेलं आहे आणि BJP ते द्यायला तयार नाही. कारण 1999ची पुनरावृत्ती, ज्याप्रमाणे अटलचं सरकार पडलं ते होऊ नये, एकमतानं पडलेलं सरकार त्याची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी BJP द्यायला तयार नाही आणि नायडू मात्र त्यावर ठाम आहेत. जर ही गोष्ट झाली नाही तर नायडू आणि एकनाथ शिंदे जरी बाजूला झाले तरी भारतीय जनता पक्षाचं केंद्रातलं सरकार पडू शकतं आणि केंद्रातलं सरकार पडल्याबरोबर महाराष्ट्राचा खेळ होणार आहे. तेव्हा हलक्यात घेऊ नका. शिंदेजी म्हणाले, "मैं सब राज खोल दूंगा." या कालच्या व्हिडिओचा जो अर्थ आहे त्यातच या राज्यातल्या आणि देशातल्या राजकारणातला भूकंप मोठा आहे. तेव्हा लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे की नितीश कुमार खरंच पलटी मारतील का, चंद्रबाबू नायडू बगल देतील का आणि एकनाथ शिंदे महायुतीतून बाहेर पडतील का? यावर तुम्हाला काय वाटतं कमेंटद्वारे कळवा.